उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही आलेत, काय सांगाल नेमकं?
आम्ही एम बी एचे घटक पक्ष आहोत, त्यामुळे त्यांच्याबरोबर त्यांची साथ देणं गरजेचं आमचा कर्तव्य आहे, त्यामुळे येणारच.
सर, प्र-, प्रचाराचा नेमका मुद्दा काय असेल? कारण आता एकूणच विरोधकांनी पण केवळ टीका करूनच प्रचार केला जातोय असा आरोप केला.
असं आहे की जे मूळ मुद्दे प्रचाराचे आहेत तो मुद्दा आहे बेरोजगारी, महागाई, आंतरराष्ट्रीय संबंध, इलेक्टोरल बॉन्ड्स, या सगळ्या मुद्द्यांवरनं बाजूला जाण्यासाठी काहीतरी हे शरद पवारांवर टीका करून काय कुठल्या पातळीची टीका करताय तुम्ही? भटकती आत्मा म्हणजे शरद पवारांचा मृत्यू हा अभिप्रेत आहे का याच्यात नाही त्यांना? काही दिवसापूर्वी अजित पवार बोलले होते की यांचा अंत्ययात्रा कधी निघणार आहे, अंत्ययात्रा म्हणजे यांची शेवटची सभा कधी होणार आहे. तुम्ही एखाद्या माणसाचं मृत्यूचीच आराध हे करणं, इच्छा व्यक्त करणं, याला प्रचार म्हणत नाही. पाया काय म्हणजे यांचा यांना Maharashtra त कळून चुकलंय की Maharashtra तला जो अंडर करंट आहे तो गद्दारी विरुद्ध आहे, तो महागाई विरुद्ध आहे, तो बेरोजगारी विरुद्ध आहे, तो भाजपच्या विरोधात आहे. एकनाथ शिंदे साहेब किंवा अजित पवार हे तर त्यांच्या म्हणजे हे ओझं झालंय त्यांना. आता बीजेपीचा स्वतःचाच वोटरच नाजा नाराज आहे आणि त्यातनं हा घाणेरडा प्रचार, भटकती आत्मा, शरद पवारांना भटकती आत्मा ते निवडणुकीत दिसेल आता आत्मा कोणाचा काम करतोय
यंदा सर कल्याण लोकसभेचं चित्र बदललेलं दिसेल का?
शंभर टक्के.
सर, भिवंडी लोकसभेतून राष्ट्रवादीचा उमेदवार लढतोय, पण काँग्रेसमध्ये तितकासा हे दिसत नाहीये त्यांचा, तर त्यांची नाराजी कशी दूर केली जाणार आहे काँग्रेसची?
आता उद्या उद्या फॉर्म भरतोय, सगळ्यांनी नाराजी दूर झालेली असते.
आरोप प्रत्यारोपाचं जे राजकारण चाललंय त्याच्यामध्ये कुठेतरी ज्या पद्धतीने हे जे
त्या पद्धतीने बीजेपीचं राजकारण चालू आहे. असं राजकारण या देशामध्ये कधीच पाहिलेलं नव्हतं, इतक्या खालच्या दर्जाचा प्रचार पाहिला नव्हता. पहिल्यांदा बीजेपीला नरेटिव्ह सेट करता येत नाहीये. पूर्वी ते नरेटिव्ह सेट करायचे, काँग्रेस फरफटत जायची. यावेळेस काँग्रेसचा जाहीरनामा ते दाखवतात आणि त्याच्यावरती भाषण करतात. कारण का दहा वर्षात फक्त मूर्ख बनवले लोकांना, दोन कोटी नोकऱ्या, डिझेल पेट्रोलचे भाव कमी करू, जीएसटीमुळे कंबरडं मोडलंय, व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलंय, त्यामुळे त्यामुळे समाजातला एकही घट घटक सुखी नसेल तर काय बीजेपीचं काय होणार आहे?
धन्यवाद.
Thank you sir.